हे गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे असेल. तुमच्या सर्वांचं स्वागत करता नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहेत आमच्या मॅचची बालसेना क्रीडा मंडळ काल्हेर आयोजित विजयराजे चषक सीझन 3. तर गाईज, चला आता मी तुम्हाला ग्राउंड दाखवतो आमचा ना. मी यावेळेस अविनाश या संघाने मी खेळणार आहे ना. आमची पहिलीच मॅच पार्थ 11 बरोबर आहे ना. आता म्हणजे मागच्या वर्षी मी पार्थ 11मधून खेळलेलो ना, आज अविनाश ट्रान्सपोर्टमधून खेळणार आहे. तर बघू आता कसा होत खेळणार पुढं. चला.
हेड हंस इंटरप्राइजेसने टॉस जिंकलेला आहे. काय निर्णय? बॅटिंगचा निर्णय घेतलेला आहे आणि स्वयं एंटरप्राइजेस बॉलिंग. ठोसा ठोसा. यांनी आपले महाकुंभमधनं आणलेले आहे ते. खरोखर खरोखर असं वाटते हरिद्वारवरनं आलेले आहेत ते. खरोखर आगला वेगला असा त्यांचा खेळाडूंना प्रोत्साहन. संघ मालक असावे तर शशिकांत. ते हार काशी काशी वाराणसीवरनं आलेले आहेत. स्वयं एंटरप्राइजेस.
हे शेणाचं बोलत आहे तेव्हा.
6 रनांचं टार्गेट.
पिसाले पिसाले, कॅप्टन पिसालेला आहे. बॉलिंग, बॉलिंग, खरोखरच बॉलिंग, गुगली बॉलिंग, 1947ची गुगली बॉलिंग.
तिसरी.
तिसरी ओव्हर, हुशार अष्टपैलू खेळाडू खरोखरच.
8 run.
Boundary, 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 खरोखरच वेस्ट.
तिसरी ओव्हरचा दुसरा चेंडू, 12 रन.
आता आम्ही जेवायला बसले बघा. हो, जादू काय भाऊजी, हे भाऊजी बघा, आमचा मित्रमंडळ सगळी बसले. यो यो तुषार भाऊजी.
प्रत्येक जण चौका मारायला बघतो.
4 रन.
चौका सोन्या.
4 रन.
थांबा, छोटा बच्चा आलेला आहे.
बघूया काय घडत. थोडक्यात बचावले. एक धाव.
13 रन झालेले आहेत.
13 रन. अविनाश एंटरप्राइजेस 13 रन. आणि इंडोनेशियावरून आलेले प्लेअर आउट झालेले आहेत.
मी सगळा चेक करता हो तुम्हाला.
चुकला शॉट, चुकला शॉट, गॅप मध्ये मारलेला फटका आणि चौकार.
4 तर लागत. रना खूप आहेत आता.
गोलंदाज लोकेश. अजून एक चुकला शॉट आणि अजून एक चौकार. सेम फटका, सेम धावा. आणखी एक त्याच दिशेने, पण भावेश चौधरी यांचा अडवण्याचा प्रयत्न. पुढून बॉल आवट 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 आहे, आवट आहे, आवट आहे.
अरे पंच सांगील तो निर्णय अखेर आहे, तुम्ही भांडू नका.
4 रन, 4 रन. सुंदर अशी
4 रनाचा
आणि शेवटची ओव्हर
अद्वैत
घेऊन येतात ते आदू. हे त्यांचे नाव. सुंदर असा फटका, पण बॉल काही यांच्या हातात भेटत नाही. बॉल यांना चकमक देऊन इथून तिथून पळत आहे.
काय फटका मारतात ते हेमंत इतारकर. नवीनच असे झालेले आहे.
कॅप्टन, तुम्ही थोडे गरम व्हा.
काय फटके मारतात ते. प्रथम पाटील यांची धावसंख्या किती आहे? प्रथम पाटील यांची नो बॉल.
18 वरती प्रथम पाटील केलेले 18. No ball.
काय बॅटिंग करत आहे प्रथम पाटील. 18 रन स्वतःचे मारलेले आहेत. सुंदर अशी फलंदाजी केलेली आहे त्यांनी. आता बघूया.
35 धावा झाल्या, 36 करायचे आहे.
लोकेश गायकर यांनी सुंदर असा चौकार मारलेला आहे. बघूयात आता पुढे काय करतात ते. हो, विकास पाटील यांनी कॅच घालवलेली आहे, कट लागली होती. अरे रे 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 रे. लोकेश गायकर यांनी षटकार मारून आपली स्वतःची विकेट.
पुढच्या वेळेला आवरा फास्ट बॉल टाकला तर तुला बॅन करण्यात येईल. फास्ट बॉलिंग नाही आहे, आम्ही मजाक मस्तीसाठी खेळतो, सिरियसली नो.
बालसेना क्रीडा मंडळ आयोजित box type cricket premier league season तिसरा. आणि अरे, चार फिल्डरांच्या पायाला लागून बॉल गोलंदाजाच्या हातात. नो बॉल. पट्टीच्या
बाउंड्री पार. एलकोट एलकोट, जय मल्हार, सदाबाबाचा विजय असो.
पुढील फलंदाज, पुढील फलंदाज आणि विकास पाटील यांनी पहिलाच नो बॉल.
नो बॉल आणि 2 धावा झालेल्या आहेत.
पुढील बॅट्समॅन हेमंत एंटरप्राइजेसचे हेमंत इतारकर.
दादा का बाबा पा सबका बदला ले रहे हेमंत.
काय स्पिन आहे, काय स्पिन आहे. विकास पाटील 40+ मध्ये तुम्ही खेळू शकता.
लोकेशचा पूर्ण परिवार टेन्शन मध्ये आहे.
आणि दांडी गोल हेमंत इतारकर यांची. विकास पाटील.
चला चला कॅप्टन चला. माई एंटरप्राइजेस आणि हेमन एंटरप्राइजेस टॉस साठी आपल्या ग्राउंडवर या. माई एंटरप्राइजेसचे कॅप्टन.
जय आमची टीम चौकार. दोन्ही खेळते धावसंख्या पोहोचते ती 37 धावसंख्या. दोन मोठे फटके. 11 बॉलामध्ये दोन मोठे फटके. 7 धावांची गरज. एक धाव. 8 बॉल.
हो, 2 चेंडू,
5 धाव. ए आतमध्ये कोणी जाऊ नका रे.
7-8 चेंडू.
खेळाडू बाउंड्रीच्या बाहेर उभे राहा. हेमन एंटरप्राइजेसचे
बॅटिंगला आहे आमचा धीरज दादा.
खेळाडू बाउंड्रीच्या बाहेर राहा.
डीजे.
4 धावांची गरज. 4.
खतरों के खिलाडी सागर
1000 रुपये बक्षीस. कॉंग्रॅच्युलेशन हेमंत एंटरप्राइजेस. सोयम लिया माई क्या लेगा, सबका बदला लेगा. खेळ आहे, खेळ आहे यो. दोन्हीकडे 1000 रुपये पारितोषिक.
फायनलचा सामना कॅप्टन
अविनाश एंटरप्राइजेस काय त्यांचा Man of the match Dheeraj, Dheeraj Dhurand. Congratulation, 1000 रुपये. बरोबर आहे. नॉलेज, नॉलेज आहे, नॉलेज. दानशूर दिलदार मामा शरद मामा यांच्याकडून जर हेमंत इंटरप्राइजेसनी जर फायनल मारली तर त्यांना रोख रक्कम 5000 ला दुसरी एक. अभिनंदन, अभिनंदन, दोन्ही टीमचे अभिनंदन. हेमंत इंटरप्राइजेस, अविनाश इंटरप्राइजेस. खरोखरच अविनाश इंटरप्राइजेसचं अभिनंदन करायचं.
सर्वांनी ग्राउंडच्या बाहेर यायचं आहे बाबांनो.
Fielding bowling, fielding bowling जर झाली मामाकडून 2000. कारण हो सके तो पैसा कमवा का पैसा कमवा मामा का.
वाईट वाईट बॉलचा
टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. व्हाईट बॉल तुषार शेठ असते. नो फ्री खरोखरच लक बाय चान्स.
बघूया करम कुंडात कोण जातो, करम कुंडात कोण जातो पाहूया.
Fielding fielding खरोखर फर्जत. आनंद भाई, अरे तुला ड्रेस नाही, दुनिया मिळत दुनिया.
ओ
जीवदार जीवदार खरोखरच जीवदार जबरदस्त.
सोच समझ कर ध्यान देकर सब कीजिए, बाद में तो मजा करने का ही है, अभी मैच देखिए. आखिर दो कॅच छोड़े भूषण ने.
Good fielding, good fielding Bhushan Patil, good fielding.
गेल्या वर्षी पार्थ 11 मध्ये होता.
शुद्ध पिझ्झा पोटी रसाळ गोमटी फलायती. राहुल, तुम्हारे बाप का आशीर्वाद है तुम्हारे पर.
जसे बंद्या मारुतीचे समर्थक असतात तसे हेमन एंटरप्राइजेसचे समर्थक हे फक्त रात्रीसाठी आलेले आहे.
राजेश म्हात्रे,
हे समर्थक रात्रीसाठी.
Raigad is come back. Fielding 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 fielding.
Vajreshwari आंघोळ करण्याकरता Vajreshwari
Good fielding, good fielding, good good running, good fielding, good batting, good fielding, good bowling. 10 run धावलेले आहेत. एक बॉल बॉलिंग बॅलन्स आहे, एक बॉल बॅलन्स आहे.
अद्याप गोलांडा खाईल तो. ओ डोफा फिल्डिंग, डोफा fielding.
खरोखरच टोपा fielding. No no free free free, no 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 free free.
भरपूर होतोय पंचांचा पंचा.
पंचाचा निर्णय.
काय कडक बादशाह बादशाह.
21 धावा, 22 धावा. का ओम का माई का सबका बदला लेगा फैजान. हेमन enterprises.
One side कच्चा
White ball, white ball. बोनी झालेली आहे, बोनी झालेली आहे. White ball.
<laughs> चिडवतो.
पिसाळले दोघं पण पिसाळल्या.
ओ आई शपथ, बॉलाला जसा फेविकॉल आणि हाताला
दोघं आउट, दोघं आउट. बादशाह, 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 बादशाह. ओव्हर.
20 रुपये कॉंग्रॅच्युलेशन, 500 रुपये रक्त तुषार करून, तुषार करून 500 रुपये. छत्रपती शिवाजी महाराज चौकाली विजयराज बालसेना क्रीडा मंडळ काल्हेर.
भाऊजीला घरी पाठवलं आणि त्यांच्या मुलाने सामनावीर पटकावलेला आहे. थंडा, कोल्ड ड्रिंक, मिरिंडा.
तर गाईज, काल फायनल झाल्या. काल रात्री जाम टाइम होईला ना, घरी आलो ना, फायनल पण मारली. तुम्ही बघितलं असेल पहिले स्टार्टिंगला ना, आम्हाला बेस्ट बॉलरची ट्रॉफी भेटली, बघू शकता तुम्ही ना. सेमीफायनल जिंकवलेली, तर त्याच्यात मला मॅन ऑफ the match सामनावीर पण भेटलेला. हे जे मागच्या वेळेस राहिलेली फायनल, पण यावर्षी केलेलाच का माराचीच, यावेळेस मारली ना. काही चला, मी माझा ब्लॉग एंड करतो. जय आगरी कोळी, जय श्रीराम, जय शिवराय, नवला ओम साईराम.